मित्रांनो नमस्कार. Maharashtra शासनानं तुकडेबंदी कायद्याबद्दल एक असा जबरदस्त निर्णय घेतलाय, ज्यामुळे वर्षानुवर्षे अडकून पडलेले हजारो जमिनीचे व्यवहार आता मोकळा श्वास घेणार आहेत. हा नवीन अध्यादेश नेमका आहे तरी काय आणि तो जमीन मालकांसाठी आणि महसूल अधिकाऱ्यांसाठी इतका महत्त्वाचा का आहे? चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्या Talathi MITRA या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे चॅनल खास तलाठी, ग्राम महसूल अधिकारी यांच्यासाठी आहे, जिथे त्यांना त्यांच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन कामांमध्ये मदत मिळेल. शासनाचे नवीन अपडेट्स, निर्णय आणि महसूलविषयक सगळ्या बाबींवर इथे सविस्तर मार्गदर्शन केलं जातं. आणि हो, शेतकरी बांधवांसाठी सुद्धा ई पीक नोंदणी, पीएम किसान योजना आणि इतर सरकारी योजनांची सगळी माहिती इथेच मिळेल. आमचा उद्देश एकच आहे, तलाठी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करणं आणि शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती पोचवणं. तर मग अशा नियमित अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती नोटिफिकेशनची बेल आहे ना, ती सुरू ठेवा. चला पटकन बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. सगळ्यात आधी जुनी समस्या नेमकी होती तरी काय, मग सरकारने त्यावर काय नवीन तोडगा काढलाय, त्यानंतर ही नवीन कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी कशी असेल, याचा फायदा कोणाकोणाला होणार आणि शेवटी या सगळ्याचा सारांश आणि आता पुढे काय करायचं. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. भाग पहिला, जुने समस्या. एवढे सगळे जमिनीचे व्यवहार झाले, पण ते सरकारी रेकॉर्डवर का नाही आले? चला याच्या मुळाशी जाऊया. कधी असा प्रश्न पडलाय का की आपण जमिनीचे पैसे दिले, खरेदी खत झालं, सगळं झालं, पण तरीही सातबाऱ्यावर आपलं नाव काही लागत नाहीये? याचं उत्तर दडलंय तुकडेबंदी कायद्यामध्ये. अहो, हाच तो प्रश्न आहे ज्याने हजारो लोकांना आणि अधिकाऱ्यांना अक्षरशः हैराण करून सोडलं होतं. तर हा तुकडेबंदी कायदा आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगतो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आलेला हा कायदा असं म्हणतो की शेतजमिनीचे एका ठराविक आकारापेक्षा, ज्याला प्रमाणभूत क्षेत्र म्हणतात, त्यापेक्षा लहान तुकडे करता येणार नाहीत आणि केलेच तर त्यांची खरेदी विक्री ही बेकायदेशीर ठरेल. मग झालं काय? व्यवहार तर झाले, पण ते कधीच सरकारी कागदावर आले नाहीत आणि बिचारा खरेदीदार हक्कापासून वंचित राहिला. आता असं नाही की सरकारने प्रयत्नच केले नाहीत. दोन हजार सतरामध्ये जमिनीच्या बाजारभावाच्या तब्बल पंचवीस टक्के दंड भरून हे व्यवहार नियमित करायची संधी दिली. विचार करा, पंचवीस टक्के. मग दोन हजार एकवीसमध्ये तो दंड पाच टक्क्यांपर्यंत खाली आणला. पण खरं सांगायचं तर इतका मोठा खर्च करणं अनेकांना परवडणारच नव्हतं. त्यामुळे लोकांनी याकडे पाठच फिरवली आणि समस्या तशीच्या तशीच राहिली.
आणि आता येतोय तो क्षण ज्याची कित्येक जण वाट पाहत होते. आपला भाग दुसरा, नवीन अध्यादेश. सरकारने या समस्येवर एक जबरदस्त तोडगा काढला आहे.
हे बघा, हा आहे तो ऐतिहासिक शासन अध्यादेश. महसूल आणि वन विभागाने मानव नियमितीकरण नावाची एक अशी जादूची कांडी फिरवली आहे, ज्यामुळे सगळं चित्रच बदलून जाणार आहे.
तर मग हे मानीव नियमितीकरण म्हणजे काय? याचा सरळ आणि सोपा अर्थ आहे, जे व्यवहार भूतकाळात कायद्याचं उल्लंघन करून झाले होते ते आता आपोआप कायदेशीर मानले जातील. त्यासाठी आता कोणत्याही किचकट मंजुरीची किंवा लांबलचक प्रोसेसची गरज नाही. कायद्यानेच त्यांना मान्यता दिली आहे.
आणि यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात दिलासादायक बदल कोणता असेल ना, तर तो आहे पैशांचा. जिथे आधी पंचवीस टक्क्यांपर्यंत दंड भरावा लागत होता, तिथे आता एकही रुपया भरायची गरज नाही. हो, हे पूर्णपणे विनाशुल्क आहे.
हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. थांबा, परत एकदा सांगतो. शून्य रुपये. या व्यवहारांना नियमित करण्यासाठी आता कोणताही खर्च येणार नाही. ही खरोखरच एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे.
आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हा नियम पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट पासून ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या सगळ्या व्यवहारांना लागू आहे. तुम्ही विचार करा, या जवळपास एकोणसाठ वर्षांच्या काळातले लाखो अडकलेले व्यवहार आता मार्गी लागणार आहेत.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. भाग तिसरा, नवीन कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी. आता प्रत्यक्षामध्ये काम कसं करायचं ते आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. ही प्रक्रिया इतकी सोपी केली आहे ना, नीट लक्ष देऊन ऐका. पहिली पायरी, जमीनधारकाने आपल्या नोंदणीकृत खरेदी खताच्या आधारावर एक साधा अर्ज सादर करायचा आहे. दुसरी पायरी, तलाठी कार्यालय त्या अर्जाची आणि कागदपत्रांची पडताळणी करेल. तिसरी पायरी, एकदा पडताळणी झाली की रेकॉर्डमध्ये बदल करण्यासाठी फेरफार नोंदवला जाईल. चौथी पायरी, Maharashtra जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या नियमांप्रमाणे हा फेरफार प्रमाणित केला जाईल. आणि पाचवी, शेवटची पायरी, एकदा का फेरफार मंजूर झाला की तुमचं नाव अधिकृतपणे Satbara उतार्यावर दाखल होईल. झालं, इतकं सोपं आहे हे. आता पुढचा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल की याचा फायदा नेमका कोणाला होणार, कोणत्या जमिनींसाठी हा नियम लागू आहे? चला पाहूया चौथ्या भागात. तर हा नियम लागू होतो महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या हद्दीतल्या जमिनींना, एम एम आर डी सारख्या विकास प्राधिकरणांच्या क्षेत्रातल्या जमिनींना, प्रादेशिक योजनांमध्ये ज्या जमिनी रहिवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक वापरासाठी आहेत त्यांना, कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीतल्या जमिनींना आणि शहराच्या किंवा गावाच्या परिघीय क्षेत्रात येणाऱ्या जमिनींना.
ही माहिती जर तुमच्या किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाच्या कामी येत असेल, तर अशाच महत्त्वाच्या आणि अचूक माहितीसाठी आपल्या तलाठी मित्र चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे अशी माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या विश्लेषणाच्या शेवटच्या टप्प्यावर. भाग पाचवा, सारांश आणि पुढील पायऱ्या. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया आणि आता पुढे काय करायचं ते बघूया.
हा तक्ता बघा, सगळं चित्र एका क्षणात स्पष्ट होईल. खर्च आधी पाच ते पंचवीस टक्के होता, आता शून्य आहे. प्रक्रिया आधी खूप किचकट होती, आता मानीव नियमित आहे. आणि परिणाम, आधी प्रतिसाद कमी होता आणि रेकॉर्ड जुनेच होते, आता मात्र रेकॉर्ड अपडेट करण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. या सगळ्याच्या मागे सरकारचा उद्देश एकच आहे, जमिनीचे रेकॉर्ड शंभर टक्के अचूक आणि अपडेटेड करणं. आणि ज्यांना अनेक वर्षांपासून त्यांच्या जमिनीचा कायदेशीर हक्क मिळाला नव्हता त्यांना तो मिळवून देणं. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि भविष्यातले वादविवाद पण कमी होतील.
पण एक प्रश्न उरतोच, या एका बदलामुळे Maharashtra तले जमिनीचे रेकॉर्ड खरंच शंभर टक्के अद्ययावत आणि पारदर्शक होतील का? यावर तुमचं मत काय आहे? या निर्णयाचे दूरगामी परिणाम नक्कीच सकारात्मक असतील अशी आपण आशा करूया.
अशाच प्रकारच्या सविस्तर आणि सोप्या भाषेतील विश्लेषणासाठी आपल्या तलाठी मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशनसाठी तो जो बेल आयकॉन आहे ना, तो नक्की दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल.